त्यावेळी घडलं, मग आता का नाही घडू शकत? काय अडचण तर काय आहे? 234 आहेत, बघूया दोन काय आणि 234 काय, शेवटी सगळी माणसंच आहेत ना. मित्र हो, अलीकडच्या काळातील महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी आणि कशी मोठे उलथापालथ होईल, मोठी घडामोड होईल किंवा मग एखादा राजकीय भूकंप सुद्धा होईल हे अजिबात सांगता येत नाही. म्हणजे बघा ना हो, नीतिमत्ता, कायदा अशा बाबी तर या राजकारणी मंडळींनी केव्हाच गुंडाळून ठेवलेल्या आहेत केवळ सत्तेसाठी. आणि हे सगळं कोण करतं तर हे भाजपा करतं. सत्ता प्राप्त करण्यासाठी भाजपा बघा कुठल्याही टोकापर्यंत जाऊ शकतं याचा अनुभव आपण गेल्या काही वर्षात घेतलेला आहे. म्हणजे बघा, 2019 ते 2024 या दरम्यानच्या काळामध्ये राज्याच्या राजकारणाला राजकीय भूकंपाचे हादऱ्यावर हादरे, मोठे हादरे बसलेले आहेत. बघा, म्हणजे कधी कोणाच्या मनाध्यानात नाही, कधी कोणाच्या कल्पनेत सुद्धा नाही अशा घटना या काळात घडून गेलेल्या आहेत. भाजपने त्या घडवलेल्या आहेत. एकनाथ शिंदे यांनी ठाकरे यांची शिवसेना फोडली आणि आता त्याचा संदर्भ देत भूमपरांडा मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांनी राज्याच्या राजकारणात पुन्हा एक मोठा राजकीय भूकंप होऊ शकतो अशा पद्धतीचे संकेत दिले. माजी मंत्री असलेले हे तानाजी सावंत आहेत ना, म्हणजे काय आहे की ते तसे कायमचे वादग्रस्त ठरलेले शिंदे गटातले नेते. तसं पाहिलं तर त्यांच्या विधानांना कोणी गंभीरपणे घेत सुद्धा नाही हो, पण तरी सुद्धा गंभीरपणे घेतलंच पाहिजे असं एक मोठं विधान या तानाजी सावंतांनी आत्ता केलंय. त्यांचं हे विधान फक्त बोलण्यापुरतं मर्यादित उरलेलं नाही मित्रांनो, त्यांनी महायुती सरकारलाच थेट आव्हान दिलंय. अप्रत्यक्षरित्या त्यांनी महायुतीचं सरकार पाडण्याचीच भाषा केली म्हणावी लागेल. शिंदे गटाचे नेते अशा टोकाच्या भाषेवर आल्यामुळं खरोखरच शिंदे गटामध्ये अंतर्गत काही शिजतंय का, पुन्हा एकदा गुवाहाटी, असा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या परांडा इथल्या एका कार्यक्रमामध्ये बोलताना तानाजी सावंत म्हणाले, राज्यात 2022ला असं काही घडेल असं वाटलं होतं का? पण तसं घडलं. त्यावेळी घडलं, मग आता का नाही घडू शकत? काय अडचण तर काय आहे? 234 आहेत, बघूया दोन काय आणि 234 काय, शेवटी सगळी माणसंच आहेत ना. जे दिसतं ते वास्तव नसतं, जे चालतंय ते एक आणि जे होतंय ते दुसरंच. मतदारसंघाच्या विकासाची दिशा चुकली तर सरकारसमोर आव्हान उभं केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा सज्जड दम या तानाजी सावंत यांनी महायुती सरकारला दिला. शिंदे गटाचे मंत्री, माजी मंत्री, एकीकडे शिंदे गटाचे असलेले नाराजी आणि दुसरीकडे त्यांचाच एक नेता राजकीय भूकंप घडवण्याचे संकेत देतो.
महायुतीकडे असलेला 234चा आकडा सुद्धा ते किरकोळमध्ये काढतात आणि उघडपणे महायुतीला आव्हान देतात. याचा नक्की अर्थ काय? 2022ला जे घडलं ते आता का घडू शकत नाही बघूया, असं एवढ्या स्पष्टपणे त्यांनी म्हटलंय. त्यामुळं आणखी एखादा पण कदाचित सर्वात मोठा राजकीय भूकंप घडवण्याची तयारी शिंदे गटात सुरू झालेली नाही ना, अशा पद्धतीचा सवाल देखील आता उपस्थित झाला आहे. पाहूया पुढं काय काय होतंय. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.